नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
कुठे दीपक? इकडे यायचंय दीपक नाही. हो, इकडे बोला, या पोराला इकडे घ्या. हो ना, इकडे या. दीपक कुठे? अंबासनवाला आता जग्गू सोबत कुस्ती झाली तो बरोबर कुठे? त्याला मध्ये या लवकर. दीपक कुठे? दीपक अंबासनवाला पोरगा लवकर मध्ये ये.
भांड्यावर कुस्ती आहे, डब्यावर.
इकडे इकडे खाली.
दिनेश माळवाडा आणि दुसरा पैलवान आहे देवदास शिवाजी माळी शलभर. या दोन्ही पैलवानांची कुस्ती डब्यावर लागलेली आहे. या कुस्तीकडे
बरं, ही जी कुस्ती आहे, ही कुस्ती आता जी 5000 वर लागली होती पहिले, तर दीपकने मारली होती, त्याची आणि याची लावायची आहे, पण देणार फक्त 1200 रुपये आहेत. कोणी इच्छुक मेंबर असतील, कोणी सहकारी असतील, त्यांनी या कुस्तीवर पैसे वाढवा. मैदानात चांगली कुस्ती बघायला भेटेल. या दोघा पोरांची कुस्ती लावायची आहे. हा पोरगा निळगव्हाणचा आहे, चांगला पोरगा आहे आणि हा दीपक पण अंबासांचा चांगला पोरगा आहे. ही कुस्ती छान होईल, पण थोडेफार पैसे वाढवा.
हा मोठा प्रसाद आहे. किती किती वरती आहे? किती? बरोबर घ्या. 1200 कपडे काढा. चला, तुनाकडे ठेवूया 1200. कुस्ती मारी की तू देते असते. चला जाऊ दे. 15 15 1500 कर द्या, 1500. कुस्त्यांचे भांडे देऊ नका. आलेले सूचीनुसार भांडे देऊ नका. भांडे अजिबात देऊ नका. चला, याचा जोडीदार कोण आहे? जोडीदार मांगी तुंगीचा पैलवान कोण आहे? मांगी तुंगीचा पैलवान डोंगराळा आणि मांगे.